SP News, the broadcasting news network. अशाच नवनवीन बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा व शेअर करा.
राहाता तालुक्यातील साकुरी येथील सर्जेराव नाना बावके यांच्या गाईला चक्क 4 वासरे झाली. नमस्कार, SP news मराठीमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत आहे. आज सर्वांना आश्चर्यकारक करणारी बातमी राहाता तालुक्यातील साकुरी येथील सर्जेराव नाना बावके यांच्या गाईला 4 वासरे झाली आहेत. एका गाईला 4 वासरे झाल्याने परिसरात ही गायीची चर्चा विषय ठरली आहे. साकुरी गावातील सर्जेराव नाना बावके हे प्रगतिशील शेतकरी व दुग्ध व्यावसायिक अग्रेसर आहेत. त्यांच्या मोठ्या गोठ्यात अनेक प्रकारच्या दुग्धाळ गायी आहेत. शनिवारी दुपारी या गोठ्यातील ही तिसऱ्या विताची गाय, तिला 4 वासरे झाली आहेत. आजपर्यंत एका गायीस 2 वासरे झाल्याचे वर्ता होती, मात्र या गायीस 4 वासरे झाली आहेत. झालेली चारही वासरे नर जातीची आहेत. पशुवैद्यक प्रितेश बावके यावेळी उपस्थित राहून आवश्यक ते उपचार केले. गाय व वासरे दोघांच्याही तब्येत चांगली आहे. प्रथम गायीला 4 वासरे झाल्याने ही गोष्ट परिसरात चर्चेचा विषय ठरली आहे. SP news मराठीसाठी प्रतिनिधी तृप्ती मगर.